विलासनगर येथील यश रवींद्र पाटणकर वय 24 हत्याकांडातील दोन आरोपींना गाडगेनगरपोलीस व गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. या प्रकरणात तीन विधी संघर्षग्रस्त बालकांनाही ताब्यात घेण्यात आले. ही घटना बुधवारी दिनांक 19 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली होती. प्रिन्स भागचंद्र श्रीवास वय 18 राहणार विलासनगर व प्रेम मधुकर बोबडे वय 18 राहणार संतोषीनगर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. प्रिन्सला गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली, सोबतच दोन विधिसंघर्षग्रस्त बालकांनाही ताब्यात घेतले. तर प्रेमला गाडगेनगर पोलिसांनी अटक केली, सोबतच एका विधिसंघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतले. बुधवारी सायंकाळी यश हा आपल्या घरी गिट्टी चढविण्याचे काम करीत होता. त्यावेळी संविधान चौकात दुचाकीवरून आलेल्या तिघांनी त्याला आवाज देऊन बाहेर बोलावले. यश बाहेर येताच त्या तिघांनी त्याच्यावर चाकूने हल्ला चढविला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या यशला तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले होते. या प्रकरणी गाडगेनगर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला. गुन्हे शाखेचे पथकही आरोपींच्या मागावर होते. रात्रभर शोध मोहीम राबवून गाडगेनगरपोलीस व गुन्हे शाखेच्या पथकाने या प्रकरणातील आरोपी प्रिन्स व प्रेमला अटक केली. सोबतच तीन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेला चाकू व दुचाकी जप्त करण्यात आली. 1.5 महिन्यांपूर्वी मृत यशचा आरोपींसोबत वाद झाला होता. त्यावेळी यशने या प्रकरणातील एका विधिसंघर्षग्रस्त बालकाच्या दुचाकीची तोडफोड केली होती. या वादातून हे हत्याकांड घडल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आले आहे.